केलं बघू जेवायला. अरे बापरे, का बरं कॅडबरी? आपला पण दिवस असतो पुरुषांचा, हे कळलं. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर जशी आपल्याला आठवड्यातनं एकदा तरी ड्युटी लागते, तशी बरेच दिवस झाले ड्युटी चालू आहे, पण व्हिडिओ बनवत नव्हतो. तर आता वनिताला सोडवायचं ऑफिसला, तर आता मी निघालो आहे मस्तपैकी. वनिताने आता कॉफी केली आहे. आता हातभारा आहे तिचा, हात बघू का तुझं, दाखव सर्वांना. हां, आता आहे हातभारा. तर चला येतो वनिताला सोडून. आणि जाता जाता म्हटलं आपल्या वाघिणीला जरासं मोकळं सोडावं, कारण तिला बरेच दिवस झालं मोकळी सोडली नाही आहे. आता तर खुशच होणार आहे ती. इकडे थांब थांब, केस सगळं तिचे म्हणून आम्ही सोडत नाही. आता मोकळी सोडली, आता नुसतं धुवा, आता काय थांबत नाही. वर वर वरती जा, वर तिकडं. मग काय जाता जाता मग काय एक ड्युटी केली पूर्ण आणि निघालो आता घरी. आता पहिलं ते एडिटिंगचं काम उरकून घेऊ गेल्या गेल्या, त्याच्यानंतर सर्व आवरायचं. चला घरी आता. तर आलो आता घरी, घेऊयात ते एडिटिंगचं उरकून थोडं काम. चला, आज देवपूजाची सेवा इकडे, मी घेतो काम करून तोपर्यंत एडिटिंगचं. तर फायनली आता हे एडिटिंग कसं बसं झालेलं आहे. आता घेऊयात आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊयात. चला, तर आज उशिराच पूजा वगैरे करून झाली आहे. आता थोडंसं एडिटिंगचं काम करूयात आणि मग जेवून घेऊयात. तर चला, तर आता हे एडिटिंगचं पण काम बऱ्यापैकी झालं आहे. आता 3 वेळा चेंजेस आलेत ह्या एडिटिंगमध्ये. आणि एक तर हे काय होतं, ह्याच्यात डाउनलोडच होत नाहीत ह्या फाईल, आणि हे 3दा चेंजेस आले. तर केले हे लास्ट टाईम चेंजेस. तर चला जेवून घेऊयात मग आपण, भूक खूप लागली आता. तर मस्तपैकी आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता थोडंसं एडिटिंगचं काम उरकू, मग दुपारनंतर थोडं संध्याकाळी सिटीत जाऊन यायचं, थोडंसं काय सामान बघू आता काय काय आणायचं आहे, मटेरियल, केबल वगैरे. तर चला करून घेऊया थोडं एडिटिंगचं काम मग पूर्ण आधी. तर हेमंतचा आला अचानक फोन की भेटायला ये, जरा काम आहे. तर चला जाऊन येऊयात, काय महत्त्वाचं काम आहे त्याचं बघूयात. चल, तर आता जायचं आहे आपल्याला सिंहगड कॉलेजच्या इकडं. तर चला जाऊन येऊ, काय काम आहे हेमंतचं बघून येऊ. मग काय एक छोटंसं महत्त्वाचं काम होतं हेमंतचं, तर केलं आम्ही आणि मग निघालो. निलेश आणि हेमंत पुढं गाडीवर चाललेत आपले. आणि विद्यापीठ, सॉरी, सिंहगड कॅम्पस वडगावचा एवढा मोठा झाला आहे माहीतच नव्हतं. भरपूर मोठा असा कॅम्पस आहे, भरपूर खरंच. तर आता निलेश हेमंत सोबत थोडा वेळ घालून आलो घरी. आता बघूयात, दिवाबत्ती करून घेऊयात. रुद्र काय अजून उठला नाही वाटतं, अजून झोपलेलाच आहे.
अजून झोपलाय. बापरे, किती वाजले? छान ऍक्टिंग करतोय. तर रुद्रचे फ्रेंड आता रुद्रला उठवायला आलेत आणि रुद्र नाटकं करतोय झोपायचे. हे बघा, आणि साई गेला आणि श्लोक पण आलाय आता. बसा त्याच्या अंगावरती.
चला द्यायला.
ए उठ रुद्रचा अंग झटकून ते दे इकडं. मी मग आपल्या ड्युटीचा टायमिंग चालू झाला. आता घेऊन येऊयात वनिताला जाऊन. चला, जाऊन येऊयात मग. आई, मी आलो वनिताला घेऊन. मागं खेळतोय तो, पाठवतो तर. हा, सध्या खूप थंडी पडली आहे. सर्वांनी जर्किन, कानटोपी, हँडग्लोव्हचा वापर करा. काळजी घ्या स्वतःची, कारण भरपूर प्रमाणात थंडी आहे. सर्वीकडं आता गार वातावरण झाले. 6, 6:30लाच धुकं पडायला सुरुवात झाली आता. तर आलो आमच्या सासरवाड्यामध्ये आम्ही आणि बापूंचं काम जोरात चालू आहे. हां, बापू आपल्याला सोफा कम बेड बनवून देणार होते, पण मला वाटतं रुद्राच्या लग्नापर्यंत येईल आपला सोफा कम बेड. चालू द्या मग काम तुमचं. सदा वैतागलेला काय चिडतो त्याचं त्यालाच माहिती.
अगं ते मुंबईला चालली होती. ते काय म्हणले, विद्या चल की कुठं जाई फिरायला.
हा असा आमचा श्लोक आणि हे आमचं पिल्लू.
चला मुंबईला. अगं म्हणलं वेडी का तू?
जरा काल कुचमलं होतं, पण आज ओके एकदम.
ताई मंडे रिटर्न होणार आहे का ग?
होय ना? होय ना? होय?
मंडे रिटर्न चला ना ते फ्लॅटवर जाऊ, साफसफाई करून येऊ.
होय ना?
मंडे फिरायला बोलतोय मी आम्हाला.
पोरगी तर भरपूर शायनिंग मारते आज. काय माहिती का एवढी का शायनिंग मारते, काय विशेष?
बेल्ट घातलाय, दोन क्लिपा लावल्यात म्हणून.
हा, दोन क्लिप लावल्यात
बेल दाखवा ना बेल.
आणि तिने पण मासा खाल्ला आज.
हा बापरे, फिश खाल्लाय.
हो. नाही म्हण रितिका, नाही तर सर्वांना वाटेल खरंच खाल्लाय.
नाही नाही नाही
तुमच्या तुमच्या बिल्डिंग मधली पण लोक व्हिडिओ बघतात आपला.
डबल बीची भाजी बोलते. माळकरी आहेत.
सांग, मी नाही खाल्ला.
माळकरी आहे.
खोटं बोलती, खाल्ला तिने, अख्खा मासा खाल्ला.
कसा हात बघतोय.
टोपरं आलंय डोळ्यावर.
डबल बी आणि भाजी. चला.
काय धावती वेळ घेऊन निघालो आम्ही घरी आपल्या. मस्तपैकी वनिता काय आली की इथं जेवण मोकळी होती लगेचच, पोटभर जेवते आपली. चला, घरी थंडी खूपच आहे. तर फायनली आलो, पोचलो घरी आम्ही. मरणाची थंडी आहे, तिला काय थंडी वाजते का नाही काय माहिती. स्वेटर नाही, काय नाही, काय नाही. आता घेऊयात मस्तपैकी जेवण करून. रुद्र अजून सायकल खेळतो ते वाटतं. आता जेवूयात मस्तपैकी. काय केलं बघू जेवूयात. अरे बापरे, का बरं कॅडबरी?
Happy men's day.
अरे बापरे, म्हणजे मेन्स डे पण असतोय मला माहीतच नाही. तर वनिताने केलंय मला हॅपी मेन्स डेचं विश. हे मेन्स डे वगैरे असतं हे आज कळालं मला. चला, आमचा पण दिवस आहे, आपला पण दिवस असतो पुरुषांचा, हे कळलं. Thank you Vanita परत एकदा तुला. तर ही कॅडबरी माझ्यासाठी आहे, पण माझ्या या कॅडबरीला वाटेकरी पण लगेच तीन आहेत. तर हा डोमकावळा आला ते बघा.
हां, आणि ही पण लगेच लगेच फोडा ना हो कॅडबरी. काय फोडतो आणि खातो आता आम्ही ती. ती सर्दी काय कमी व्हायचं नाव घेत नव्हती. मग रुद्रनी एक यूट्यूबवरनं उपाय बघितला आणि मला सांगितला, पप्पा एक काम करा, तुम्ही गरम पाणी घेऊन या, गरम पाण्यामध्ये खडे मीठ किंवा काळं मीठ टाका आणि पाय शेका. मग काय, रुद्र म्हटला तसं केलं. मग त्यांनीच गरम पाणी करायला ठेवलं आणि मला घेऊन आला. म्हटलं गरम झालं घ्या पाणी. मग शेकत बसलो. तर मग आजच्या व्लॉगला आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंट करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री. आणि थंडी जास्ती आहे, काळजी घ्या भरपूर. स्वेटर आणि कानटोपी वापरा आणि हँडग्लोव्ज वापरा. Good night.